पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण देखील ठरणार आहे. आता जर तुम्ही पण पीक विमा भरलेला असेल, पीक विमा अर्ज केलेला असेल, ई पीक पाहणी देखील तुम्ही केली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ ठरू शकतो. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आला असून आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी समोर देखील आली असून आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता त्या त्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी देखील समोर आलेली आहे. जर तुम्ही पण पीक विमा भरला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण देखील ठरणार आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाची माहिती देखील आलेली आहे, तीच महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा देखील आता पूर्णपणे संपवलेली गेलेली आहे. जर आता तुम्ही पण दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा करत असाल आणि तुमच्या पण डोक्यामध्ये असा प्रश्न असेल की पीक विमा योजनेचा उर्वरित टप्पा देखील कधी मिळणार, हा टप्पा तुम्हाला कधी मिळणार आहे? डिसेंबर महिना पूर्णपणे ओलांडून गेलेला आहे. दोन हजार पंचवीस या दोन हजार पंचवीसच्या पूर्णपणे डिसेंबर महिन्यामध्ये तुम्ही देखील प्रतीक्षा केली. एक महिना ओलांडल्याच्या नंतर आता एक जानेवारीच्या या पहिल्याच महिन्यामध्ये या दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून आता या महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये काही महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी आल्या असून आता शेतकऱ्यांना पीक विमा योजनेच्या ज्या प्रतीक्षेत होत्या दुसऱ्या टप्प्याच्या त्यांची पूर्ण देखील प्रतीक्षा पूर्ण केली असून आता तुम्हाला देखील पीक विमा मिळणार आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ कोणकोणत्या शेतकऱ्यांना देखील हा विमा देखील टाकण्यात येणार आहे. आता याच शेतकऱ्यांच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा येतो का नाही येतो, तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील यामध्ये येतं का नाही येतं, पूर्णपणे अपडेट याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून देखील घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आता जर तुम्ही पण प्रतीक्षेत असाल आणि तुमच्या पण डोक्यात प्रश्न असेल की तुम्हाला देखील कधी मिळणार आहे दुसरा टप्पा, दुसऱ्या टप्प्याच्या प्रतीक्षे प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जर आता तुम्ही पण प्रतीक्षा करत असाल तर आता तुमची देखील प्रतीक्षा पूर्णपणे संपलेली आहे. दुसऱ्या टप्प्याच्या या दुसऱ्या टप्प्याच्या प्रतीक्षेत तुम्ही पण होता, आता तुमची देखील प्रतीक्षा पूर्णपणे दूर केली असून आता तुम्हाला पण प्रतीक्षा करायची या ठिकाणी चिंता राहिलेली नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आता विमा भरलेला होता त्या शेतकऱ्यांना देखील आता पूर्णपणे आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पण हा हप्ता पूर्णपणे महाराष्ट्रात नाही मिळणार, देखील काही जिल्हे टाकण्यात आलेले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही जिल्हे मिळणार आहे. आता या जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर तुम्हाला देखील हा दुसरा टप्पा मिळणार आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना आणखीन देखील प्रतीक्षा करावी लागणार. तर चला ते महत्त्वाचे काही जिल्हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. ते महत्त्वाचे कोणते असलेले जिल्हे ते या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण तुम्हाला देखील कळणार असून तुम्हाला ते बघणं अत्यावश्यक देखील ठरणार आहे. आता या जिल्ह्यामध्ये दुसरा टप्पा देखील आजपासून वितरित देखील करणार असून आता जर तुम्ही पण याच जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा तुमचा जिल्हा या ठिकाणी असेल किंवा तुमची शेती देखील याच जिल्ह्यापैकी कोणत्या तरी एका जिल्ह्यामध्ये असेल तर आता तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली असून आता तुम्ही जर विम्याची प्रतीक्षा करत असाल आणि दुसरा टप्पा विम्याचा कधी मिळणार असा तुमचा पण प्रश्न असेल तर तुमचा प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे सोडवला जाईल. कोणकोणत्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा बरकरार आहे, पूर्णपणे अपडेट तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, व्हिडिओ काय अर्धवट ऐकू नका, जेणेकरून तुमच्या डोक्यातला प्रश्न पूर्णपणे सोडवला जाईल. जर तुम्हाला पण वाटत असेल की कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासाच मिळणार आहे, तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते सविस्तरपणे जिल्हे जाणून घेऊ, ज्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आता दिलासा देखील देण्याचं काम राज्य सरकारने केलं असून या ठिकाणी त्यांची प्रतीक्षा पूर्णपणे संपलेली आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे ते जिल्हे एक एक करून पूर्णपणे जाणून घेऊ. त्याच जिल्ह्यामध्ये तुमच्या शेती असेल आणि त्या ठिकाणाहून तुम्ही अर्ज केलेला असेल, फॉर्म भरलेला असेल किंवा तुम्ही पण या ठिकाणी अर्ज केलेला असेल, विमा देखील भरलेला असेल तर आता तुम्हाला देखील मोठा दिलासाच मिळणार आहे. तर चला संपूर्ण अपडेट याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. ते जिल्हे पूर्णपणे एक एक करून पूर्ण बघणारच आहोत. जर तुमचा जिल्हा पण या जिल्ह्याच्या यादीमध्ये आला तर तुमची देखील दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा पूर्णपणे संपली असून आता तुम्हाला देखील गोड बातमी देखील टाकण्यात आलेली आहे. खूप दिवसापासून तुम्ही विम्याची प्रतीक्षा केली, दुसरा टप्पा केव्हा मिळणार, दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांची आता देखील एक मोठी आनंदाची खुशखबर आली असून आता हीच दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा पूर्णपणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची पूर्ण झाली नसून यामध्ये काहीच जिल्हे टाकण्यात आलेले आहे. आता याच जिल्ह्यामध्ये तुमची देखील प्रतीक्षा पूर्ण होणार. आता जर तुमचा जिल्हा पण याच जिल्ह्याच्या यादीमध्ये येत असेल, तुमच्या जिल्ह्याचं नाव पण याच जिल्ह्याच्या यादीमध्ये होत असेल तर तुमचीच प्रतीक्षा पूर्णपणे या ठिकाणी संपण्यात आलेली आहे. तुम्हालाच देखील हा दुसरा टप्पा आज, उद्या आणि परवा अशा या दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजेच या आठवड्याभरामध्ये तुम्हाला पीक विमा कधीही मिळणार आहे. त्यामुळे तुमची प्रतीक्षा पूर्णपणे संपलेली आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते महत्त्वाचे असलेले जिल्हे जाणून घेऊ, ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालेला असून आता त्यांना चिंता करायची देखील कोणतीही अडचण, कुठलीही अडचण देखील राहिलेली नाही. त्यामुळे जर तुमच्या जिल्ह्याचं नाव जर या व्हिडिओच्या माध्यमातून आलं किंवा या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर तुमची देखील विम्याची प्रतीक्षा संपली असं समजून चला. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते महत्त्वाचे असलेले जिल्हे जाणून घेऊ. एक एक करून ते महत्त्वाचे जिल्हे आपण बघणार, तर ते जिल्हे तुम्हाला बघणं अतिआवश्यक देखील ठरणार असून तुम्हाला ते पूर्णपणे ऐकावे लागणार आणि ते ऐकूच नका तर त्यामध्ये तुमचा जिल्हा येतो का नाही येतो हेही नक्की बघा. त्यामुळेच तुम्हाला ते काळजीपूर्वक देखील ऐकावे लागणार आहे. त्यामुळे ह्या जिल्ह्याच्या यादीला कदापि तुम्ही बघून दुर्लक्ष करू नका. याच जिल्ह्याच्या यादीमध्ये <clears throat> याच जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील विमा टाकण्यात येणार. आता याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांची देखील विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा पूर्णपणे संपवलेली जाणार आहे. आता जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर समजून जा की आता तुमची देखील प्रतीक्षा पूर्णपणे संपलेली आहे. आणि जर तुमच्या जिल्ह्याचं नाव याच या यादीमध्ये आलं नाही तर चिंता काय करू नका, परेशान काय होऊ नका.
यांना मिळाल्यास लगेच तुम्हाला देखील दुसरा टप्पा मिळून जाईल. फक्त तुमची प्रतीक्षा बरकरार राहील. तुमच्यासाठी या ठिकाणी अधिकृत माहिती या ठिकाणी आलेली नाही, त्यामुळे चिंता काय करू नका. फक्त आता या व्हिडिओच्या माध्यमातून ते महत्त्वाचे असलेले जिल्हे बघा आणि त्याच जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा येतो का नाही येतो, तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख होतो का नाही होतो हे नक्की बघा. तर चला पूर्णपणे ते जिल्हे जाणून घेऊ, एक एक करून महत्त्वाचे असलेले जिल्हे बघू. आता सर्वात प्रथम जिल्हा असणार आहे बीड जिल्हा. आता जर तुम्ही पण बीड जिल्ह्यातील पात्र शेतकरी असाल किंवा तुम्ही पण अर्ज केलेला असेल, फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला देखील विमा या ठिकाणी टाकण्यात येणार असून तुमची देखील पीक विमा योजनेची प्रतीक्षा पूर्णपणे संपलेली आहे. नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मिळाला मोठा दिलासा. आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची देखील न या ठिकाणी प्रतीक्षा पूर्णपणे संपली असून नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना आता चिंता करायची कुठलीही अडचण देखील राहिलेली नाही. समोरचा जिल्हा नांदेड जिल्ह्याच्या नंतरचा नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी आले महत्त्वपूर्ण अपडेट. जर तुम्ही पण नाशिक जिल्ह्यातील पात्र शेतकरी असाल, विमा देखील तुम्ही पण भरलेला असेल तर तुम्हाला देखील आता पूर्णपणे देखील टाकण्यात येणार असून तुमची पण देखील प्रतीक्षा पूर्णपणे संपू शकते. तर चला समोरचा जिल्हा जाणून घेऊ. समोरचा संभाजीनगर. संभाजीनगर जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांसाठी आली महत्त्वाची अपडेट. जर आता तुम्ही पण संभाजीनगरमधील शेतकरी असाल किंवा तुमची शेती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असेल तर चिंता काय करू नका, काळजी काय करू नका, तुम्हाला देखील या ठिकाणी मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरू शकतो, कारण की आता धुळे जिल्ह्याचे नाव सुद्धा या या जिल्ह्याच्या यादीमध्ये आलेलं आहे. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण या ठिकाणी विमा देखील मिळणार असून दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षेत असलेल्या धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता एक मोठी दिलासादायक बातमी देखील समोर आलेली आहे. समोरचा जिल्हा आपला देखील या ठिकाणी असणार आहे सोलापूर जिल्हा. आता सोलापूर जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. तुम्ही पण जर सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि पात्र शेतकरी असाल म्हणजेच तुम्ही पण अर्ज केलेला असेल तर आता तुम्हाला देखील दिलासाच मिळणार असून आता तुमची देखील प्रतीक्षा पूर्णपणे संपलेली आहे. तर चला समोरचा जिल्हा जाणून घेऊ. अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी जर तुम्ही पण असाल किंवा तुमची शेती अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असेल तर चिंता काय करू नका. जर तुम्ही पण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहून जर विम्याची प्रतीक्षा करत असाल, दुसरा टप्पा कधी मिळणार याची पण तुम्हाला प्रतीक्षा असेल तर आता तुम्हाला देखील चिंता करायची कुठली अडचण कुठली बाधा देखील राहिली नसून आता तुम्हाला देखील मोठा दिलासाच मिळणार आहे. त्यामुळे चिंता काय करू नका. समोरचा जिल्हा बघण्याआधी आता तुम्हाला यामध्ये जिल्ह्याची यादी सांगण्यात आलेली आहे. आता याच जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर तुमची देखील पूर्णपणे प्रतीक्षा दूर केली असं समजून जा. तुम्हाला देखील हा हप्ता लवकरात लवकर दुसरा टप्पा मिळून जाईल. आणि जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीमध्ये आलं नाही तर तुम्ही देखील चिंता करू नका, काहीच दिवसामध्ये तुम्हाला देखील या ठिकाणी पीक विमा मिळणार, त्यामुळे चिंता काय करू नका. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून.